दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहर मध्याचे लोकप्रिय आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री जांबमुनी मोची समाज लष्कर विभागाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, जांबमुनी मोची समाज सोलापूरचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, सोलापूर महानगरपालिका सिव्हिल नागरिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाय एच पल्लोलू, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अटेलूर यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत अभिनंदन केलं. तसंच श्री जांबमुनी मोची समाज लष्कराचे अध्यक्ष करेप्पा जंगम मित्र परिवार, सोलापूर महानगरपालिका राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम, सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोग निदान शिबिर आणि मोफत औषधोपचार शिबिर आठ सप्टेंबर रोजी लष्कर विभाग समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाय एच पल्लेलू यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच श्री जांबमुनी मोची समाज शहर आणि जिल्हाध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अटेलूर यांच्या विशेष उपस्थितीमध्ये श्री जांबमुनी चौक समाज ऑफिस लष्कर सोलापूर येथे एकशे सोळा रुग्णांची आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. या गरजू रुग्णांना सोलापूर महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये क्ष किरण परीक्षण, रक्त, लघवी इतर तपासणी मोफत करण्यात येईल. गरजू रुग्णांचे मलेरिया आणि डेंग्यूची तपासणी मोफत करण्याचं नियोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी सांगण्यात आली.
आपल्या समाजाच्या ऑफिस येथे सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने व आपल्या समाजाच्या वतीने, समाज म्हणजे खरे मित्र परिचय परिवाराच्या वतीने हे आपलं आरोग्य शिबिर कार्यक्रम घेतला. त्यात आपले डॉक्टरांचा मोफत मोफत भरपूर आपल्याला सहकार्य लाभल्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. एवढं बोलून मला दोन शब्द संपवतो.
सोलापूर महानगरपालिका सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र आणि जांबमुनी मोची समाजचे अध्यक्ष करियप्पा जंगम मित्र परिवार च्या वतीने शहर मध्यचे आमदार सन्माननीय देवेंद्रजी कोठे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र परिवार च्या संयुक्त विद्यमाने आज श्री जांबमुनी मोची समाज ऑफिसमध्ये राष्ट्रीय क्षय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाच्या मोहीममध्ये आरोग्य शिबिरास उपस्थित जांबमुनी मोची समाज सेवा मंडळाचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय देवेंद्रजी भंडारे साहेब, त्याचबरोबर स्थायी समितीचे माजी सभापती सन्माननीय सिद्धराम जाटकेलू साहेब आणि या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले जांबमुनी मोची समाजचे अध्यक्ष सन्माननीय लष्कर विभागाचे करेपणा जंगम, मित्र परिवारमध्ये अशोकजी सायबळू, लक्ष्मण भंडारे, चिन्नाप्पा भंडारे, श्रीधर आसादे, जॉन जंगम, येसप्पा जंगम आणि त्याचबरोबर गोले तुलू, तम्मा विटे, श्रीधर आसादे The- Devkar, Balaji Devkar आणि या कार्यक्रमास आमच्या सिव्हिलचे ज्यांनी माझ्याबरोबर फार्मसिस्ट म्हणून राहिलेले शंकरजी मंदोलू, अमित जमोलू आणि या भागातले सगळे आशा वर्कर नंदिनी पल्लोलू, बोल्ली, त्याचबरोबर आपले डल्लू आणि त्या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केलेले आमचे सगळे आशा वर्कर कुमार, समाधान, सुर्वे, कांचन माने, होटकर, चौधरी, जसलीन या सर्वांनी चांगल्या परिश्रमामुळे या लष्कर भागामध्ये अनेक लोकांनी या सर्व रोग निदान शिबिराचा आणि मोफत औषध उपचाराचा हे आज आमदार देवेंद्रजी कोठे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हा शिबिर आयोजित केलेला आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने अध्यक्ष सन्मान्य करपजी जंगम, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष भंडारेजी यांच्या सर्वांचे मी सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या
या शिबिरात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांनी रुग्णांची तपासणी करून समुपदेशन आणि दैनंदिन सल्ला दिला. सदर शिबिरामध्ये मिश्रक मान्य शंकर मंदोलू, कर्मचारी जमेलू आणि सिव्हिल नागरिक आरोग्य केंद्राचे सर्व आशा कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे, मित्र परिवारातील अशोक सायबोळू, आनंद पल्लोलू, लिंगराज पल्लोलू, सिद्धराम म्हेत्रे, जॉन जंगम, व्यंकटेश अन्मा पागोल, रवी बोलेदुलू, परशुराम वाघमारे, तमा विटे, लक्ष्मण भंडारे, येसप्पा जंगम, चिनप्पा भंडारे, शिवलिंग भंडारे, अनिल भंडारे, बालाजी दिवेकर, रवी जंगम आदींनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.